Hello, welcome back to Veda's channel. मी वेदाची मॉम आज तुम्हाला दाखवणार आहे झणझणीत पिठल्याची रेसिपी. ही महाराष्ट्रात खूप फेमस आहे आणि एकदम झणझणीत भाकरींसोबत किंवा पोळ्यांसोबत मस्त लागते. तर आता बघूया, तेल घेतलं आहे मी. तेलामध्ये थोडं मोहरी आणि जिरं टाकलं आहे आणि आपण आता बारीक बारीक चिरून घेतलेला लसूण टाकूया. तर लसूण मी 2-3 पाकळ्या घेतलेल्या आहे आणि आता थोडीशी हिरवी मिरची टाकूया लसूण झाल्यानंतर. हिरवी मिरची पण ऑप्शनल, तुम्हाला जर लाल तिखट घालायचं असेल तर लाल तिखट, पण हिरव्या मिरचीचं जे पिठलं लागतं ते एकदम झकास. तर मग मी हिरवी मिरची टाकली. हिरवी मिरच्या घेतल्या आहे 3 आणि आता याला चांगलं परतवून घेणार आहे आणि याच्यामध्ये टाकणार आहे कढीपत्ता थोडासा. कढीपत्ता झाल्यानंतर आपण हे चांगलं परतून घेऊया आणि चांगला कांदा टाकून, बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. आता बारीक चिरलेला कांदा झाला चांगला परतवून घ्यायचा आहे आणि परतवून झाल्यानंतर थोडा कांदा शिजल्यानंतर अर्ध मी टोमॅटो घातला, कारण टोमॅटो खूप मोठं होतं, छोटं असेल तर तुम्ही एक अख्खं घालू शकता. आता याला चांगलं परतवून घेऊया. परतवून झाल्यानंतर थोडं हे टोमॅटो सॉफ्ट झालं की त्याच्यामध्ये पण थोडीशी हळद, थोडं मीठ, लाल तिखट. आता मी इथे 3 हिरव्या मिरच्या घालून घेतल्या होत्या, तर जास्त तिखट नाही घालत, थोडंसंच घालते. आणि मला असं तिखट झणझणीत पिठलं आवडतं म्हणून मी थोडं जास्त तिखट घालते. थोडं मीठ असं घालून झाल्यानंतर 1 ग्लास मी पाणी टाकणार आहे. पाणी टाकल्यानंतर आपण ह्याला एक उकळी येऊ देऊया, किंवा जर तुम्हाला उकळी आला, उकळी आता ह्याच्यात एक टीप आहे की जर तुम्ही पाण्याला उकळी येऊ दिली आणि नंतर बेसन पीठ टाकलं तर ह्याच्यात गाठी पकडू शकतात. तर तुम्ही उकळी यायच्या आधीच थोडं गरम झालं पाणी की ह्याच्यात बेसन पीठ टाकून द्या. आता मी टाकत आहे, याला पाण्याला उकळी अजून आलेली नाही आहे, पण मी टाकत आहे बेसन. आता याच्यात चांगलं हे मिक्स मी 2-3 चमचे तुमच्या अंदाजाने तुम्हाला जेवढं बनवायचं आहे तेवढं मी याच्यात 1 ग्लास पाण्याला साधारण 3 छोटे चमचे टाकला आहे बेसन आणि याला चांगलं मी फिरवून घेणार आहे. आणि ह्याच्यात एकही गाठ पकडली नाही पाहिजे, चांगलं सतत फिरवत राहायचं आहे, जेणेकरून ज्या गाठी पकडतात बेसनाच्या त्या पकडल्या नाही पाहिजे, त्या अशा सगळ्या गाठी निघून गेल्या पाहिजे. आणि पहा कसं सॉफ्ट सॉफ्ट झालेलं आहे. चांगलं त्याला कंटिन्युअस असंच परतवत हलवत राहायचं आहे आणि असं मस्त उखळी येऊ द्यायची. उखळी अशा चांगल्या उखळ्या फुटल्यानंतर तुमचं बेसन हे खायला रेडी झालं आहे. आता हे तुम्ही ज्वारीची भाकरी किंवा मग चांगल्या फुलक्यांबरोबर खाऊ शकता किंवा खिचडी बेसनही खूप मस्त लागते. याच्यात मी वरून थोडं कोथिंबीर घातलं आहे. Thank you.